हॅलो फ्रेंड्स, तर बऱ्याच दिवसांनी आज मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. याचं कारण असं की बरेच दिवस झाले माझे व्हिडिओ अपलोड होत नव्हते. याविषयी तुम्ही मला कमेंट करून विचारत होतात की 1 ते 15पर्यंत क्लास दिसत आहेत, त्याचे पुढचे का नाही दिसत आहेत. तर याचं कारण मी तुम्हाला ह्या आधी पण सांगितलेलं की मी 15 ते 20 दिवस सुट्टीला जाणार आहे, तर मी व्हिडिओ अपलोड करू शकत नाही त्या कालावधीमध्ये. पण 15 ते 20 दिवसांपेक्षा जास्तच माझी सुट्टी झाली, त्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता आले नाहीत. पण तुमच्या सगळ्यांसाठी खुशखबर घेऊन मी आजचा व्हिडिओ करत आहे, तो म्हणजे येत्या 15 जानेवारीपासून आपले व्हिडिओ पुन्हा आहेत तशा वेळेत, म्हणजे आहेत त्याच वेळेत 2:15 वाजता एक दिवस आड करून अपलोड होतील. आणि ह्या आधीचे व्हिडिओ जे तुम्ही बघितले आहात त्याच्या पुढचा सिलेबस जो असणार आहे तो मी अपलोड करणार आहे. म्हणजे या आधी आपला फोर टक्स अस्तरचा ब्लाऊज शिकवला होता मी तुम्हाला, तर आता यापुढे मी कटोरी ब्लाऊज अस्तरचा शिकवेन, त्यानंतर प्रिन्सेस कट ब्लाऊज, त्याच्यानंतर high neck blouse, one tucks with padded, त्याच्यानंतर शर्ट कॉलर ब्लाऊज, असा हा जो सगळा राहिलेला सिलेबस आहे तो मी आता कंप्लीट करणार आहे. एक दिवस आड करून 15 जानेवारीपासून बरोबर 2:15 वाजता माझे व्हिडिओ येतील. आणि जर तुम्ही आताच माझा व्हिडिओ बघत असाल, तुम्ही नवीनच असाल, तर या आधीचे जे व्हिडिओ आहेत ब्लाऊज क्लासचे, म्हणजे फ्री शिवण क्लासचे जे व्हिडिओ आहेत ते नक्की बघा. एकदम सोप्या मेथडने मी ब्लाऊज कसे शिवायचे ते बघितलेले आहे आणि बऱ्याच ताईंचे रिप्लाय आले आहेत, त्यासोबत त्यांनी फोटो पण टाकले आहेत. ते फोटो तुम्ही माझ्या कम्युनिटी पोस्टवर बघू शकतात की बऱ्याच महिलांनी आहे ना खूप छान छान असे ब्लाऊज शिवून स्टिच करून टाकलेले आहेत, तर तुम्ही ते पण नक्की बघा. आणि जर तुम्हाला शिवण क्लास करायचा असेल तर पहिल्या दिवसापासून ते सगळे व्हिडिओ माझे न स्किप करता पूर्ण बघा, ओके. आणि 15 तारीखपासून ज्यांनी ज्यांनी आधी क्लास केले आहेत त्यांनी 15 तारीखपासून पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जे नवीन आहात त्यांनी पहिल्यापासून तुम्ही कंटिन्यू करा, व्हिडिओ तुम्हाला कधी पण बघता येतील. ओके, चलो बाय बाय.